अभि- अभिजित मुळीक, सागर पाटील, दीपक जाधव, नितीन टेवले, सुधाकर यादव, प्रदीप साठे, उमेश गाळे, गावडे, उमेश गावडे आणि सगळेच आदरणीय व्यासपीठ. कुणाचं नाव राहिलं असं आपले सुरूळवर आलेले आमचे नेते आदरणीय पाटील साहेब. हे गाव भारतरत्न सॉरी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं हे गाव आहे. भारतरत्न त्यांना मिळावा अशी मागणी आम्ही दोघांनी सरकारकडे या ठिकाणी केलेली आहे. स्वातंत्र्य सैनिक बर्डे गुरुजींचं हे गाव, त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या बरोबर अनेक लोकांनी अगदी येडे निपाणीचे पांडू मास्तरांच्या पासून अनेकांनी काम केलं. या सगळ्यांना मी वंदन करतो. आणि या ठिकाणी जमलेले माझे सर्व शेतकरी भाऊ आणि माता भगिनी, जवळजवळ वाटेगावला दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचा निधी आला. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक जी योजना होती, या योजनेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे परिसर आणि स्मारकाचा परिसराला माझ्या काळामध्ये अडीच कोटीला निधी दिलेली होती, त्यापैकी बराचसाच निधी त्याही ठिकाणी आला. बाबांनो, मी तुमचा वेळ घेणार नाही, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की सदाभाऊ खोत असेल नाहीतर गोपीचंद पडळकर असेल, आम्ही सामान्य कुटुंबातले शेतकऱ्यांचे पोरं. ना त्यांच्या घरात कोण आमदार होतं, खासदार होतं, ना साखर कारखाना होता, ना माझ्या घरात कोण आमदार होतं, खासदार होतं. तुम्हा सामान्य माणसाचा प्रश्न घेऊन आम्ही लढायला उभा राहिलो आणि गोर गरीब गावगाड्यातला शेतकरी, शेतमजूर, बारा मुद्देदार आमच्या बरोबर आला आणि आम्हाला प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढण्याची खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यांनी ताकद दिली आणि तुम्ही खऱ्या अर्थानं आमचे दैवत आहात. आणि तुमच्यामुळं आमच्यासारख्या सामान्य माणसाला देवेंद्र फडणवीस नावाच्या सर्वसामान्य तळागाळातल्या नेत्यानं आम्हाला आमदार केलं. या पृथ्वी तलावरती देवेंद्र फडणवीस नावाचा हे महान व्यक्तिमत्व, पोलादी व्यक्तिमत्व जन्माला जर आलं नसतं तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर तुम्हाला आमदार म्हणून दिसला नसता. कारण आम्ही कुठं वाड्यात जन्माला आलो नाही, आम्ही गावगाड्यात जन्माला आलो. आणि म्हणून तुमच्या एक लक्षात आलं असेल की मी आमदार झालो, कधी तुम्हाला हेमंतला बरोबर घेऊन यायची गरज नाही पडली. तुम्ही येताय, माझ्या दारावर शिपाई नाही, तुम्ही सहज भेटू शकता. खांद्यावर मी तुमच्या हात टाकतो. का बरं? अरे मी माझा जन्म गोधड्यात झाला या, माझा बा घोंगड्यावर झोपलाय, जेनावर झोपलाय आणि जुन्या कपड्याच्या ठिगळाची वाकळ पांघरली या, तीच बापाची वाकळ गेली दहा वर्ष मी पांघरतोया, कारण मी गोधड्याला विसरलो नाही, आमच्या ठिगळांना विसरलो. आणि म्हणून कधी सामान्य माणूस, तळागाळातला माणूस, झोपडीतला माणूस, मग ते मी कधी जात बघितली नाही. तो माझ्या जवळ आला, मला दिसलं, मी जाऊन खांद्यावर हात ठेवतो. काय चाललंय तुमचं, काय अडचण आहे का, काय करायला पाहिजे? कारण मी दगड मातीच्या घरामध्ये पन्नास वर्ष राहिलो, मरळवाच्या वाडीमध्ये पन्नास वर्ष राहिलो. मला गावगाड्यातलं दारिद्र्य माहित आहे, त्यांचे प्रश्न माहित आहे. माढा लोकसभा मतदारसंघ मी लढवला, पाच लाख मतं पडली. कोण होता माझ्या माग? अरे कोण सरपंच नव्हता, जिल्हा परिषदचा सदस्य नव्हता, आमदार नव्हता. अठरा पगड जातीची माणसं, सर्वसामान्य माणसं माझ्या पाठीशी उभा होती आणि त्यांनी मला पाच लाख मतं दिली. पाच लाख मतं, नव्वद टक्के, जवळ नव्याण्णव टक्के धनगर समाज माझ्या बरोबर होता. आणि मग मी ज्यावेळी शाळा उभा केली त्यावेळी माझ्या शाळेमध्ये आज हॉस्टेलला पहिल्यांदा मुलं मी कुणाची घेतली? धनगर समाजाची घेतली. आज एकशे बत्तीस मुलं धनगर समाजाची चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत. आणि आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये जी जी धनगर समाजाची मुलं आपल्या शाळेमध्ये येऊन जाऊन करत आहेत त्या सगळ्या मुलांना बारावी पर्यंत मोफत शिक्षण देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे, सगळ्या मुलांना. कारण आमची मुलं शिकली पाहिजे, ती अधिकारी झाली पाहिजे, ती प्रस्थापिताच्या मांडीला मांडी लावून बसली पाहिजे, ती ही भावना खऱ्या अर्थानं माझ्या मनामध्ये जोपासली. या मतदारसंघामध्ये आरक्षण पडल्यानंतर उमेदवार ठरल, आपण सगळे बसू असं मी असं म्हणणार नाही की इथं सागरला उमेदवारी दिली माझा पोरगा आहे म्हणून, मी असं अजिबात, सगळी बसू, वहिनी आमच्या बरोबर असतात. आणि जे आरक्षण पडल तुम्हाला विचारू, अरे गड्यानं कुणाला उभा करायचं, तुम्ही ज्याच्या कपाळाला भंडारा लावल तो उमेदवार आपला असेल, मी तुम्हाला सांगतो. सगळ्यांना बोलू आपण. हे मंदिर चाळीस लाख दिलं, कोण काय म्हणतं मला त्याच्याकडं आपल्याला वेळ घालवायचा नाही, नाही जायचं, कुणाला नावं ठेवून आपल्याला मोठं नाही व्हायचं. चाळीस लाख दिला, पुढं जरी अजून पैसे काय लागलं तर चिंता करू नका, आम्ही दोघं तुमचे वाघ मुंबईला बसलोय, अजिबात चिंता करू नका. चांगलं मंदिर उभा करू आपण. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी साथ आतापर्यंत देत आला, कायम तुम्ही साथ दिली आहे. मी ज्या ज्या वेळी मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून इथं येतोय, मुंपालांना चौगले त्यावेळी ब्याऐंशी त्र्याऐंशी ला डायरेक्टर होते, तेव्हापासून मी येतोय. अण्णाच्या घरात मी येत होतो. अण्णाची त्या काळामध्ये हेमंत डेअरी एक नंबर असायची. अण्णा खरं जर बघितलं तर आमचे मार्गदर्शक होते, प्रचंड अण्णा मानायचे. कधी अण्णाच्या घरात आलो तर आम्ही जेवल्याशिवाय कधी गावाकडे गेलो नाही. एवढा मोठा दिलदार माणूस, तुमच्या गावामध्ये अभ्यासू माणूस खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये होऊन गेले. त्या काळापासून मी या गावामध्ये येतो. आणि म्हणून सगळी कामं सागर म्हणला तसं पानंद रस्तं हे ते सगळी कामं करू, तुम्ही अजिबात कामाची चिंता करू नका. मला माहित आहे आता निवडणुकीची सुगी चालू होणार आहे, काय गडी आता नांगरायला येतील, पण त्या गड्याला एवढं म्हणा, आता सागर म्हणला असं एकदा त्या सागर खोतला बोलवूया आणि तुला बी बोलवूया, तू गड्या पन्नास माणसाची नावं घेऊन दाखव बिन कागद हातात घेता, आणि सागरनं जर एकावन्न घेतले तर तू जरा थांबशील का, हे त्याला विचारूया. अरे नुसती पांढरे कपडे घालून टमाटोगत गाल फुगवून गोड बोलून विकास होत नाही. विकास कधी होतो? सामान्य माणसाच्या घरात जाऊन आपण बसतो, त्याचा दोन घास खातो आणि त्याच्या तोंडावरनं मायेनं हात फिरवतो, त्यावेळी विकास कळत असतो काय आहे, काय करायला पाहिजे. आपल्याकडे एक म्हण आहे, शेतात गेल्यावर शेत काम सांगतं, हे गडी वाड्यात बसले, शेतात येऊन बसले नाही, गावगाड्यात येऊन बसले नाही. वाड्यातलं टगी धरलं की गाव आमच्या मागणं. त्यांना या निवडणुकीत दाखवून द्यायचा आहे, टगी तुमच्यावर आणि गाव गावगाड्याबरोबर, हे आपल्याला ह्यावेळी दाखवून द्या. आणि तुम्ही दाखवलंय, तुम्ही एवढे हुशार आहे. विधानसभेला सगळे म्हणायचे वाटेगाव प्लस जाणार, मायनस जाणार, पण पेटी फुटल्यावर कळलं वाटेगाव किती पळालं या. हे पडळकर साहेब मतदानावर केंद्रावर गर्दी करत नाही, मतं मागायला तेवढी दोन चार दोन चार फिरते ती. तुम्ही निवडणुकीत म्हणणार आयला आधीमध्ये आलं तर काही दिसेना कसं वयाचं, पण मतपेटीतून कोणाला गाडायचं हे जर विचारायला जायचं झालं तर ते वाटेगावलाच यावं लागेल, एवढी हुशार आहे. आणि म्हणून हेमंत इथं प्रदीप वगैरे सगळी सगळी तुमची टीम चांगली आहे. वहिनी आहेत, त्यांना तर मी जिल्हा परिषदेला उभा केलं. लय कठीण काळ होता तो, काय वहिनी बरोबर, प्रचाराला कोणच नव्हतं, मी बरोबर होतो, पण आम्ही ताकदीनं त्यावेळी मतदारसंघ लढवला. आमच्यावर रेठरे धरणमधून डिके होते, काय डिके रेट अमोल पाटील तुम्ही आमच्यावर तेव्हा नव्हता, एवढी वाईट परिस्थिती होती. पण आम्ही हा मतदारसंघ त्यावेळी ताकदीनं लढवला, थोडक्या मतामध्ये हा मतदारसंघ गेला आणि ते अपूर्ण राहिलेलं स्वप्न आपल्याला विकासासाठी पूर्ण करायचं आहे. विकास करणारी माणसं आपल्याला पाठवायची आहे. परत एकदा माझे सहकारी आदरणीय गोपीचंदजी एवढ्या लांबून धावत पळत आले. मी तुम्हा सगळ्यांना सांगतो, बहुजन समाजाला, अठरा पगड जातीच्या आपल्या सगळ्या समाजाला मी तुम्हाला सांगतो, बहुजन समाजामध्ये मसाळी, माळी, तेली, कुणबी, जाधव, खोत, डवरी, कैकाडी अशा अनेक जातीचं नेतृत्व, त्या जातींचा प्रश्न, त्या समाजाचा प्रश्न, त्या समाजाची कळकळ घेऊन जाणारं नेतृत्व कोण असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे. तुम्हाला या माणसाला अरे एखादा वडार समाजाचा प्रश्न निघाला तर सदाभाऊ या प्रश्नावर आपल्याला बोलायला लागतं. रामोशी समाजाचा प्रश्न निघाला, सदाभाऊ आपल्याला रामोशी समाजावर बोलायला लागते. सदाभाऊ आपल्याला रामोशी समाजाचा जे नेतृत्व असेल त्याचा आपल्याला पुतळा उभा करायला लागतोय, त्याचा आपल्याला स्मारक उभा करायला लागते, जीवा महालाचं आपल्याला स्मारक उभा करायला लागतंय, शिवा महालाचं आपल्याला स्मारक उभा करायला लागतंय.
असे अनेक थोर पुरुष जे बहुजन समाजातले आहेत, मग ते रामोशी समाजाचं नेतृत्व असेल, ते कैकाडी समाजाचं नेतृत्व असेल, ते मातंग समाजाचं नेतृत्व असेल, ते चर्मकार समाजाचं नेतृत्व असेल, तो पिंगळा जोशी असेल, या सगळ्यांचा प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थानं करायला, या प्रश्न सोडवायला पाहिजे. ते भाऊ यांची स्मारक आपल्याला करायला पाहिजे. ते मी बघतो मुंबईमध्ये या माणसाकडे कोण येत, पिंगळा जोशीवाला येतो, सकाळच्या पारी दारात येणारा कडक लक्ष्मीवाला असेल तो यांच्याकडे येतो, दौरी त्यांचा प्रश्न गोपीचंदकडे घेऊन येतात, फिरस्तावाले गोपीचंदकडे येतात. ही माणसं गोपीचंद आणि सदाभाऊला मुंबईमध्ये राज्यातली का ओळखतात? यांना माहित आहे पिंगळावाला जोशी असेल, गोसावी असेल, अजून कोण रामोशी असेल, वडर असेल, या सगळ्यांना वाटतं अगदी भंगारवाल्यापर्यंत की आमचा प्रश्न गोपीचंद आणि सदाभाऊ सोडवू शकतो आणि ऐकून घेतो. अरे त्यांना कोण मायेनं जवळ घेत नाही, पण आम्ही त्यांना मायेनं जवळ घेतो. आणि गोपीचंद पडळकरला का बोलावं लागतं? तर जे प्रस्थापित आहे त्यांना गोपीचंदचा राग, तिरस्कार काय त्याला एवढ्यासाठी आहे की गोसाव्याला बरोबर घेतय, गुरुवाला बरोबर घेतय, साळ्याला घेतय, माळ्याला घेतय, खोताला घेतय, जाधवाला घेतय, चव्हाणला घेतय, मोऱ्याला घेतय, हे भंगारवाल्याला घेतय, म्हणून यांना राग आहे. आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधात आवाज उठवतात. काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलतं, अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, तुम्हाला सांगतो, निवदाला सुद्धा. आणि तुमचं कोण ऐकून घेणार मग? आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या माणसाबरोबर एक सामान्य माणसाचा मोठा करायचा. कारण मी लढलो प्रस्थापितांच्या विरोधात, वाड्याच्या विरोधात मी लढलो, गरिबाच्या बाजूनं मार खाल्ला, मी हटलो नाही. ती बाजू घेऊन, ती पालखी घेऊन या महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर निघालेला आहे. म्हणून मी आपण सगळे गावगाड्यातले सामान्य माणसं आपण एक राहूया, एखादं नेतृत्व आपण जपूया, याची गरज आहे, या राज्याला गरज आहे, राज्यातल्या सामान्य माणसाला गरज आहे. या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्म-, स्मशानभूमीचा नाही एक हॉल पाहिजे आहे त्यांना, जागा ट्रस्टची आहे. आम्ही दोघं अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो, कारण त्याला आमदार फंडातून पैसे देता येत नाहीत. निश्चितपणानं अल्पसंख्याक मंत्र्याकडून त्या ट्रस्टच्या जागेवरती हॉल बांधायला सुद्धा आम्ही पैसे देतो. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. आणि परत एकदा तुम्ही जे अनेक वर्ष प्रेम करत आला, असाच प्रेम बंधुभाव आपण टिकवून ठेवूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. धन्यवाद.